नाशिक जिल्ह्यातील कळवणच्या भादवण गावात गावाचे रहिवाशी नसणाऱ्या 181 बोगस मुस्लिम कुटुंबियांना प्रधानमंत्री किसान सम्मान निधी योजनेचा लाभ दिल्याप्रकरणी माजी खा. व भाजप नेते किरीट सोमय्या यांनी घेतली कृषी अधिकारी कार्यालय व पोलीस ठाण्यास दिली. सदर लाभार्थी बांगलादेशी असल्याचा संशय व्यक्त केला. जागरूक ग्रामस्थांमुळे हा गंभीर प्रकार समोर आला असून याप्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करून सखोल चौकशी करण्याची मागणी सोमय्या यांनी केली. तहसीलदारांनीही गुन्हा दाखल करण्याचे मान्य केले. विशेष म्हणजे या 181 लोकांना पहिला हप्ता मिळाला, मात्र त्याबाबत ओरड झाली. हे 181 लोक कोण, याचं जर संशोधन केले तर यांचे बँक खाते हे बांगलादेशाच्या बॉर्डरवर गावातील असल्याचे प्रथम दर्शनी दिसतात. त्यांची चौकशी सुरू होणार आहे. त्यातून मोठा घोटाळा समोर येण्याची शक्यता माजी खा. किरीट सोमय्या यांनी केली. Star 2 Maharashtra News मुख्य संपादक शाकीर शेख, मालेगाव, नाशिक, येवला.
पहिले मालेगाव जन्मदाखला होता आणि आता कळवण हल्ला, काय नेमकं?
प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यात पण बांगलादेशी घुसले अशी माहिती ग्रामस्थांनी मला ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी काही दिवसापूर्वी दिली. गेल्या 8 दिवसात हे कन्फर्म झालं की ही गोष्ट खरी आहे. हे 181 लोकांना पैसे गेले. तक्रारी केल्यानंतर आत्ता तहसीलदारनी त्याच्या संदर्भात आता पोलिसात तक्रार करायचं मान्य केलं आहे. त्यांना पहिला हप्ता गेल्यानंतर बोमाबोम झाली म्हणून पुढचे हप्ते दिले गेले नाही आहेत. पण हे 81 लोक कोण? कारण की थोडं संशोधन केलं तर याचे जे बँक अकाउंट आहे हे पश्चिम बंगाल आणि तिथल्या बांगलादेशला लागून असलेल्या गावातले आहेत. म्हणजे बांगलादेशी लोक हे आपल्याकडे लाभार्थी म्हणून नावं रजिस्टर्ड करून घेऊन पैसे खातात. या एक योजनेत सापडलं, दुसऱ्या योजनेत काय असेल, म्हणून मी पोलिसांना आग्रह केला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचं कबूल केलं आहे. ते आता तहसीलदार आणि बाकी अधिकाऱ्यांशी बोलणार. हे 81 लोक हे कोण, कोणी अकाउंट उघडले, बँक अकाउंट कुठले, त्यात काय काय व्यवहार झाले आहेत, त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारची पण मदत घेऊ.
सर, याचा
आणि भादरण आपलं गाव असं पत्ता दिला. ही गोष्ट बाहेर ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे, कारण की यांना आता पैसे जात नव्हते, पैसे सुरुवातीचे गेले, पण नावं यादीत आहे अजूनपर्यंत. आता किसान कार्ड बनवतोय, त्यासाठी तहसीलदारने जे याद्या दिल्या त्यात हे 181 लोकांची नावं भादरण गावात ते राहतात म्हणून हे सगळं बाहेर आलं.
तर तुम्ही पोलिसांना गुन्हा दाखल करण्यासाठी पत्रव्यवहार केलाय की चौकशी करण्यासाठी पत्रव्यवहार?
हे गुन्हा तर दाखल होणारच, कारण की चौकशी गेल्या 8-10 दिवसात झाले, तहसीलदारनी मान्यच केलं. आता तहसीलदार म्हणजे त्या तिथे जे कृषी विभागात मिटिंग झाली त्यात त्यांनी कबूल केलं की गुन्हा झालेला आहे, याच्यावर कारवाई व्हायला हवी.
सर, मग हे बांगलादेशी झाले.
ही जी नावं आहे हे 181 ते 81 नाव, अब्दुल, इस्माईल, जमील, जमीर, हे सगळे मुस्लिम आहे आणि बांगलादेशी नावं दिसतात. आणि जसं मी सांगितलं की काही बँक अकाउंट चेक करायचा प्रयत्न केला तर ते बांगलादेश बॉर्डरचे पश्चिम बंगालचे बँक अकाउंट दिसतात.
तर ज्यावेळेला हा प्रकार उघडकीस आला त्यावेळेला इथले जे स्थानिक अधिकारी आहेत यांनी टोलवाट.